नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण दिग्रस बैल बाजार या ठिकाणी गेलेलो होतो आणि त्या ठिकाणी सुंदर सुंदर बैलजोड्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहे. तर आपण आता या व्हिडिओमध्ये दिग्रस बाजारात आलेल्या देशी गाई पाहणार आहोत. त्याच्यामध्ये दोन गीर आणि एक गावरान अशा तीन गाई होत्या. तर त्या गायी ज्या आहेत ते पुढीलप्रमाणे आहेत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि हा व्हिडिओ आपल्या कॉन्टॅक्टमध्ये असलेल्या कास्तकारापर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्याला गायीची गरज असेल त्याच्यापर्यंत या गायी पोहोचतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओला लाईक कमेंट करत चला. तर ठीक आहे, बघा हा व्हिडिओ आणि कुठली गाय आपल्याला आवडली तर त्या ठिकाणी त्या मालकाचा मोबाईल नंबर आपण विचारलेला आहे, त्या नंबरवर कॉल करून आपण त्या गायीचा व्यवहार करू शकता. सुंदर गाय आहे त्या, गीर आणि एक गावरान आहे. तर ठीक आहे.
हिरो कडलं बघायचं, बैलजोडी बघायचं बाजारात चालते.
मामा, काय नाव म्हणले आपलं?
गणेश माणिक गव्हाणे.
बरं, मग गाय जे दादा आपली किती वेळ येतातली आहे गाय?
दुसऱ्या येतातले.
दुसऱ्या येतातली आहे का?
हम्म.
आता किती दिवस घेते जायला?
हे पंधरा दिवस.
पंधरा दिवस घेते का?
हो.
आणि पहिल्या वेताला मग दूध काय राहिलं गायचं?
आठ लिटर.
आठ लिटर दोन टाईमचं.
हो.
बरं, मग काही दूध काढताना मारते गिरते काही?
नाही, काहीच नाही.
शांत आहे एकदम.
शांत.
बरं, मग किंमत काय सांगता दादा?
एक्कावन्न हजार.
एकावन्न हजार रुपये किंमत सांगता.
हो.
बरं, आणि यावर जे तुम्ही भरवली समजा, कोणता क हे लावला होता कटा?
हां.
गिर होता का काय?
गिर गिर.
गिर होता ना?
हो.
एकावन्न हजार किंमत.
हो.
बरं दादा, मोबाईल नंबर सांगा आपला.
सत्त्याण्णव सदुसष्ट बारा शेहेचाळीस बत्तीस.
सत्त्याण्णव सदुसष्ट बारा शेहेचाळीस बत्तीस.
बत्तीस, हो.
ठीक आहे दादा. गाव कोणतं म्हणले आपलं?
राजुरा.
राजुरा, दारव्याजवळ.
हं. हो, दारव्हा राजूरा.
बरं, ठीक आहे, धन्यवाद दादा. दादा, काय नाव म्हणले आपलं?
अविनाश दादाराव डोंगरे.
बरं, मग हे जे गाय आहे आपली, हे जनलेली आहे का गाभण आहे?
जनलेली आहे.
काय आहे सोबत?
कारोडा.
कारोड आहे का ते आहे का?
हो.
बरं, मग दादा दूध काय आहे गाईचं?
गाई दीड लिटर वासरू बाजून.
वासरूपासून दीड लिटर. आणि आता किती येतो हे?
हां, तिसरं.
तिसरं आहे नाही का? काही दूध काढताना सतवते काय?
काही नाही, वासरू बांधून द्यायचं आणि दूध काढून घ्यायचं.
बरं, काय किंमत काय होईल दादा?
किंमत बत्तीस हजार सांगायला.
बत्तीस सांगायले. आपला मोबाईल नंबर सांगा दादा.
अठ्ठ्याण्णव साठ शहात्तर चौतीस चौऱ्याहत्तर.
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव साठ शहात्तर चौतीस चौऱ्याहत्तर. ठीक आहे दादा, धन्यवाद.
तुमची आहे का नाही?
दादा, काय नाव म्हणले आपलं?
अजय ठाकूर.
गाव कोणतं आहे?
डोलारे.
बरं, मग हे जे गाय आहे आपली, किती वेळ येतातली गाय आहे? तिसऱ्या. आता हे काय कारोड आहे, गोर आहे? कारोड्यासोबत. आणि दूध काय असते हिचं? दूध म्हणलं, दूध आठ लिटर दोन टाईमचं. बरं, किंमत काय सांगता आता? पन्नास हजार रुपये. ठीक आहे. मग आता आपला मोबाईल नंबर सांगा एकदा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौवेचाळीस चौऱ्याहत्तर अठ्याहत्तर.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौवेचाळीस चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर. ठीक आहे दादा, धन्यवाद.